पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
नाशिकमध्ये ट्रक चालकांना लुटणारी एक अजब टोळी पोलिसांच्या हाती लागली आहे. या टोळीतील दोन मुख्य आरोपी तरुणी असून त्या मुलांचा वेश धारण करून लूटमार करत होत्या. संबंधित तरुणींनी आतापर्यंत 30हून अधिक ट्रक चालकांना लुटल्याची कबुली आरोपी तरुणींनी दिली आहे. ट्रक चालकाच्या सतर्कतेमुळे पोलिसांनी सापळा रचून या तरुणींना पकडले. मात्र त्यांचे तीन साथीदार पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. पोलीस या घटनेचा तपास करीत आहेत. रामेश्वर वर्मा नावाच्या ट्रक चालक त्यांच्या गाडीतून जात असताना दोन तरुणी अचानक रस्त्यावर आडव्या आल्या आणि त्यांची गाडी अडवली. त्यांना मारहाण करून त्यांच्याकडील 8,000 रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतले. या प्रकारामुळे घाबरलेल्या वर्मा यांनी तात्काळ पोलीस नियंत्रण कक्षाला म्हणजेच 112 क्रमांकावर फोन करून मदतीची मागणी केली. माहिती मिळताच पोलीस पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी परिसराची नाकाबंदी करून आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी पोलिसांना दोन तरुण संशयितरित्या फिरताना दिसले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता ते तरुण नसून तरुणी असल्याचं उघड झालं. पोलिसांनी या दोन्ही तरुणींची कसून चौकशी केली असता त्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. मागील 6 महिन्यात त्यांनी 30हून अधिक ट्रक चालकांना लुटल्याचे त्यांनी सांगितले. या टोळीत एकूण 5 जण असून त्यात दोन तरुणींसह तीन पुरुष साथीदारांचा समावेश आहे. या टोळीचा मुख्य सूत्रधार निशांत सूर्यवंशी आणि प्रवीण सूर्यवंशी असल्याचे उघड झाले आहे. दरम्यान पोलीस चौकशी सुरू असतानाच या दोन्ही तरुणींचे तीन साथीदार पळून जाण्यात यशस्वी झाले. पोलिसांनी तातडीने त्यांचा शोध सुरू केला असून लवकरच त्यांनाही अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला. मुलांचा वेश धारण करून तरुणींनी केलेल्या या लुटमारीच्या प्रकारामुळे नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली. वाहन चालकांनी रात्रीच्या वेळी प्रवास करताना सतर्क राहावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. या टोळीचा आणखीन काही गुन्ह्यांमध्ये सहभाग आहे का याचाही तपास पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.